यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात धक्कादायक उलटफेर झाले. गेली 10 वर्ष म्हणजे 2014 आणि 2019मध्ये महाराष्ट्रातील जनतेनं शिवसेना भाजप युतीला 48 पैकी 41 जागा दिल्या होत्या. मात्र 2019मध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाचा पॅटर्न बदललाय. तेव्हापासून भाजप बॅकफूटवर गेल्याचं दिसलं. 2019मध्ये स्पष्ट बहुमत असूनही राज्यात देवेंद्र फडणवीस सत्ता स्थापन करू शकले नाही. त्याचा बदला भाजपनं 2022मध्ये शिवसेना पक्ष फोडून आणि ठाकरेंना मुख्यमंत्रीपदावरून पायउतार करत घेतला. पाठोपाठ वर्षभरात भाजपनं राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही फूट पाडून अजित पवारांना आपल्याकडे ओढलं. लोकसभेत 45+ जागा मिळवण्याच्या भाजपसाठीचे हे डावपेच त्यांनी आखले होते. मात्र हीच रणनीती त्यांच्या अंगलट आली. हे फोडाफोडीचं राजकारण जनतेनं साफ नाकारलंय. त्यामुळं 2019मध्ये 23 जागा मिळवणाऱ्या भाजपला यावेळी फक्त 9 जागांवरच मतदारांनी गुंडाळलं. तर पक्षफुटीनंतरही उद्धव ठाकरेंनी सेनेनं जनतेकडून मिळणाऱ्या सहानुभूतीच्या आधारावर भाजपच्या बरोबरीनं येऊन 9 जागा पटकावल्या. 2019मध्ये ठाकरेंच्या एकत्रित शिवसेनेला 18 जागा मिळाल्या होत्या. त्या तुलनेत यावेळी त्यांच्या 9 जागा कमी झाल्या असल्या तरी पक्षफुटीनंतरही त्यांनी मिळवलेलं हे यश उल्लेखनीय आहे, हे नाकारता येणार नाही. तर शरद पवार यांच्या गटानं 10 जागा लढवून 8 जागांवर विजय मिळवला. विशेष म्हणजे बारामतीची जागा शरद पवार यांनी राखली. गेल्या वेळी जशी अमेठी ताब्यात घेतली तशी पवार घरातच फूट पाडून बारामती ताब्यात घेण्याचं भाजपचं स्वप्न भंगलं. इथूनच सुप्रिया सुळे विजयी झाल्या. पश्चिम महाराष्ट्रात अजित पवारांपेक्षा आपणच सुप्रीमो असल्याचं शरद पवारांनी सिद्ध केलं. पुण्यासारख्या शहरी मतदारांनी मात्र भाजपला कौल दिला. भटकती आत्मा म्हणून पवारांची हेटाळणी करणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रातील जनतेनं चांगलीच चपराक दिल्याचं या निकालावरून दिसून आलं. आश्चर्य म्हणजे 2014मध्ये फक्त 2 आणि 2019मध्ये केवळ एक जागावर गुंडाळलेल्या काँग्रेसनं यंदा सर्वाधिक 13 खासदार निवडून आणत खासदार संख्येत महाराष्ट्रात प्रथम क्रमांक पटकावलाय. त्या खालोखाल शिंदे सेनेला 9, अजित पवारांना फक्त एकाच जागेवर यश मिळालं. सर्वात सुमार कामगिरी अजित पवार यांच्या पक्षाची झाली आहे. मराठवाडा भागात मराठा आंदोलनासाठी मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या वर्षी सप्टेंबरपासून सरकारविरोधात तीव्र आंदोलन सुरू केलं. या भागात 8 मतदारसंघ आहेत. 2019मध्ये त्यापैकी MIMला 1 आणि युतीला 7 जागी विजय मिळाला होता. मात्र यावेळी मराठा समाजात सरकारविरोधी असंतोष असल्यामुळं 8 पैकी 7 जागेवर महाविकास आघाडी विजयी झाली. तर फक्त छत्रपती संभाजीनगरच्या जागेवर शिंदे सेनेचे संदीपान भुमरे विजयी झाले. या मतदारसंघात जरांगे पाटलांनी भुमरेंबाबत सॉफ्ट कॉर्नर ठेवल्याचा त्यांना फायदा झाल्याचं राजकीय विश्लेषकांना वाटतं.
दुसरीकडे जरांगे यांच्या आंदोलनाचा ज्या बीड आणि जालना जिल्ह्यात प्रभाव होता तिथे अनुक्रमे भाजपचे उमेदवार पंकजा मुंडे आणि केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे पराभूत झाले. सलग सहावी टर्म लढवत असलेले दानवे काँग्रेसच्या कल्याण काळे यांच्याकडून 1 लाखांहून अधिक मतांनी त्यांचा पराभव झाला. मराठ्यांना सहकार्य न करणाऱ्यांना पाडा असा मेसेज जरांगे यांनी मराठा समाजात दिला होता. त्याची अंमलबजावणी सर्वच मतदारसंघात झाल्याचं दिसून आलं. नांदेडमध्ये माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणांसोबत येऊनही भाजपला तिथला उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांना दुसऱ्यांदा विजयी करता आलं नाही. या मतदारसंघात काँग्रेसचे वसंतराव चव्हाण यांनी अशोक चव्हाण आणि भाजपला धक्का देत विजय मिळवला. नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस यांचं वर्चस्व असलेल्या विदर्भातही भाजपला मोठा पराभव पत्करावा लागला. या भागातील 10पैकी 7 मतदारसंघात महाविकास आघाडीला विजय मिळाला तर भाजपला 3, शिंदे सेनेला फक्त एका जागी यश मिळालं. नागपुरात नितीन गडकरी, अकोल्यात अनुप धोत्रे तर बुलढाण्यात प्रतापराव जाधव विजयी झाले. उर्वरित 7ही जागेवर युतीचा अक्षरशः धुव्वा उडाला. भाजपच्या हनुमान चालिसा फेम नवनीत राणा अमरावतीतून पराभूत झाल्या. मुंबईत 6 मतदारसंघ आहेत. 2019मध्ये इथे भाजपनं 3 आणि शिवसेनेनं 3 जागा जिंकल्या. काँग्रेसला एकही जागा मिळाली नव्हती. यावेळी मात्र उद्धव ठाकरेंमुळे 6पैकी 4 मतदारसंघ महाविकास आघाडीला मिळालं. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांची एकमेव जागा भाजपला आणि रवींद्र वायकर यांची एकमेव जागा शिंदे सेनेला मिळाली. खरं तर वायव्य मुंबईतून आधी उद्धव सेनेचे अमोल कीर्तीकर यांना विजय घोषित करण्यात आलं होतं. पण फेरमतमोजणीत अवघ्या 46 मतांनी वायकरांचा विजय घोषित करण्यात आला. त्यामुळे या निकालाकडे संशयानं पाहिलं जात आहे. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यात आणि कल्याणमध्ये शिंदेंच्या शिवसेनेनं विजय मिळवल्यानं युतीची लाज राखली. कल्याणमध्ये शिंदेंचे पुत्र श्रीकांत शिंदे विजयी झाले. कसाबला फासावर लटकवणारे ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे मुंबईत भाजपचे उमेदवार होते, पण त्यांचाही काँग्रेसच्या वर्षा गायकवाडांकडून पराभव झाला. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला फक्त एकच जागा मिळाली. त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे रायगडमधून विजयी झाले. इथं अजित पवारांपेक्षा तटकरे यांचं स्वतःचं वर्चस्व कामी आलं. कोकणातील सिंधुदुर्गमध्ये केंद्रीय मंत्री नारायण राणे विजयी झाले, पण भिवंडीत भाजपचे केंद्रीय मंत्री कपिल पाटील, उत्तर महाराष्ट्रात दिंडोरीच्या केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवार आणि जालन्यात केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे हे मोदींचे 3 मंत्री पराभूत झाले. राज्याचे कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचाही चंद्रपूरमध्ये पराभव झाला. लोकसभा निवडणुकीच्या या निकालाचा ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभेवरही निश्चित परिणाम होणार यात शंका नाही. महायुतीला आता जो धक्का बसलाय त्यापेक्षा जास्त मोठा धक्का विधानसभेत बसू शकेल असे दावे आता महाविकास आघाडीकडून केले जात आहे. लोकसभेतील अपयशाचं खापर एकमेकांवर फोडण्यात महायुतीच्या नेत्यांमध्ये आता स्पर्धा लागलेली आहे.
2019मध्ये युती असताना भाजपला 105 तर एकसंघ शिवसेनेला 56 जागा मिळाल्या होत्या. तर राष्ट्रवादीला 54 आणि काँग्रेसला 42 जागा मिळाल्या. मात्र आता काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना एकत्र आल्यामुळं महाविकास आघाडीचं बळ वाढलंय. लोकसभेच्या निकालामुळं तर त्यांचा आत्मविश्वास अजूनच वाढलाय. कुरघोडीचं राजकारण न करता एकमेकांना समजून घेत जागा वाटप करण्याचा लोकसभेचा पॅटर्न ते विधानसभेलाही अवलंबतील असे संकेत तिन्ही पक्षांचे नेते देत आहे. सांगलीसारखा कुठे वाद होऊ नये याचीही काळजी घेतील. त्याउलट भाजपसोबत असलेल्या एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडं प्रत्येकी 40 आमदार असले तरी ते लोकसभेच्या निवडणुकीत फारसा प्रभाव पाडू शकलेले नाही. त्यामुळं भाजपला त्यांचा फारसा उपयोग होईल असं दिसत नाही. शिंदे आणि अजित पवार यांची विधानसभेला सीट शेअरिंगसाठीची बार्गेनिंग पॉवरही आता कमी झालेली आहे. त्यामुळं भाजप स्वबळावर विधानसभा लढवण्याचाही विचार करू शकतं.